साप्ताहिक Anant Vichar News मध्ये आपले स्वागत. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस तिरंगा ध्वजाची सजावट करण्यात आली आहे. सदरची सजावट पुणे येथील मोरया ग्रुपचे सचिन चव्हाण यांनी सेवाभावी केले असल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज तोत्री यांनी दिली. यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनास भाविक भक्तांची मोठी गर्दी व रांग लागल्याचे दिसून आले आहे.